काही महिन्यांपूर्वीच घटस्फोट जाहीर केलेल्या अभिनेत्रीने आता ती पुन्हा बोहल्यावर चढणार असल्याचं सोशल मीडियावर शेअर केलंय. या अभिनेत्रीचा काही वर्षातच घटस्फोट झाला होता, पण आता ही अभिनेत्री दुसऱ्यांदा बोहल्यावर चढणार आहे आणि तिच्या केळवणाची जोरदार तयारी सुरू झाली आहे. ही अभिनेत्री मालिकेच्या निर्मात्याच्या प्रेमात पडली आहे. या आधीचा तिचा पती देखील कलाकार होता. दोन हजार वीस मध्ये त्यांनी लग्नगाठ बांधली होती, पण लग्नाच्या पाच वर्षातच त्यांचा घटस्फोट झाला आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये तिनं घटस्फोट घेतल्याचं जाहीर केलं. ही अभिनेत्री आहे devbabhli प्रेम shubhangi sadavarte. सप्टेंबर महिन्यात या मराठी अभिनेत्रीनं संगीतकार आनंद ओक यांच्याशी घटस्फोट घेतल्याचं जाहीर केलं. हे दोघंही devbabhli या नाटकात महत्त्वपूर्ण भूमिका साकारतात. पण यानंतर आता shubhangi sadavarte पुन्हा एकदा प्रेमात पडली आहे आणि तिच्या दुसऱ्या लग्नाच्या तयारीला लागली आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेचा निर्माता सुमित म्हशीलकर याच्यासोबत शुभांगी दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकतीये. या दोघांच्या मित्रांनी त्यांना केळवण दिलं. या केळवणाचा थाट बघण्यासारखाच होता. लवकरच हे दोघं लग्न करत असल्याचं या केळवणावरून लक्षात आलं. शुभांगी सदावर्तेबद्दल सांगायचं झालं तर तिला आपण नवे लक्ष, पुन्हा कर्तव्य आहे, महाराष्ट्र शाहीर अशा मालिकांमध्ये पाहिलं आहे. दोन हजार वीस मध्ये ती संगीतकार आनंद ओक यांच्याशी लग्नबद्ध झाली. मात्र सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये त्यांनी घटस्फोट घेतला. शुभांगीला तिच्या नवीन वाटचालीसाठी शुभेच्छा. तुम्हीही कमेंटमध्ये शुभांगीला शुभेच्छा देऊ शकता. सोबतच तुम्हाला शुभांगीचं devbabhli हे नाटक आवडतं का? तुम्ही ते पाहिलंय का? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.